कोरी चहा आणि पाऊस.
डाल नको, हा घेतो चिकन.
<laughs> डाल नको. जेवायला यार.
कोण पाण्यात नाही, चिखलात नाही हा?
होईल तो फावडा घ्या. इथला भात लावून झालेला आहे, आता हा राहिला एवढा, तो झाला की मालवणी. आणि हा एक आहे. हो हो हो, पाजले पाजला. हा काय माझं ना चाय बटर बिटर जो आणलंय. जेवून झाले हो. जेवणावर चाय बांध झोन याला ना त्यानं.
हो बाबा.
कसं आहे तिकडे कडे बघा, कडे ते बघा, कडे लोट होत आहेत. पाणीच पाणी.
आणि एक जालीचा.
हो, चायचा घोट.
शेताचं काम भागून
चाय नाही, थर्मासची आहे ती, संध्याकाळ रात्रीपर्यंत राहील. बटर आणले डब्याच्या झाकण.
भाऊ, जरासं पाणी दे ना.
जेवायची लगबग चालली. हे काय चिखलात उड्या मारतायत? TVSची टी शर्ट घातली नाही, नाही TWG. ये TWG म्हणजे काय? मम्मी, आपण नेलपेंट कशी लावली बघ, कोणे झालेत म्हणून. हे बघ नेलपेंट <laughs> कोण्या झालाय. बाई, हा एक चोंडा राहिलाय की मग हे दोन झालेत, हा झाला की घरी जायचं. बुधे जेवण काय काय वाटतं हो?
चांगला आहे ना?
डाळ आहे, भात आहे.
ही आहे नुसता. नालाचा नाही तो. एक ग्लास आहे पाणी.
नाही बा, आपल्या नलाचा.
कोणचा? पाणी. अंडी कुठे आहेत?
नाही बा, हंड्यातला वतला ना तो.
मटण सुकाट बिकट नाही खायची. हा काय?
या वाढाय.
बीब आणि खायचा कशा?
काय
हे बघ ताटले आहेत ग.
मी ताटले विसरलो. हा बापेचा यावर ताटले विसरलो मी.
असू दे, मी मोठ्या डब्यात खाईन.
नको नको. ती बघ एक ही आहे देव.
घ्या हातातलं एक एक त्यातलं ताट.
मला याच्यात दे.
हे घे वहिनी, याच्यात दादाला दे. तुम्हाला ग असं घे, मी आपण खाऊ कशात नको.
बाबा त्यात आपण दे, यात तू घे, मी गमेल घेतो.
ताटले बाप्यांना ताटा दे.
चिखलच खायचा आपण. आपण चिखलातली माणसं काय सांगायचा, चिखलच खायचा आपण. बस बस बस.
आणि डाळ तिकडे मामाला दे.
का नको, हा घेतो चिकन.
<laughs> डाल नको, डाल नको, हा चिखल घेतो.
मोठा घे.
चिखलाची भात. <laughs>
हे पार्सल करतो ना चिखलात ना.
हा करा करा.
काय पार्सल करताय?
काय द्यायचा दादा?
बा पप्पाचा
भाकरी संपली काय?
हा इकडं आहे, इकडं आहे, थांबा देतो.
बरोबर बरोबर.
आहे थांब. बाकी आणलाय ना सगळा दाल बिल भात बीत. मला भाकरी नको, मला फक्त भात खायला.
कोण खाते मामाला
मला भाजी नको, मला लोणचं.
काय ही कर,
डाळ लागलं घ्या ना. जरा तो ती ताटली खाली ठेव, ठेव डब्यावर, ते डब्यावर ठेव.
थांब मी धरतो. ह्यात होत भाजी, ह्यात भाजी होत.
काय
जेवायला यार इकडं पण दाखव लोक कशी खातायत.
काढवलाच काय बाबा?
कोण पाण्यात नाही, चिखलात नाही हा.
ठेवायला यायचा
चिखलात गेला शोधायला लागेल.
मला डाल द्या का नाही?
काय डाळ ये ना तुला तर त्या.
चला चला लोकांनो, खाऊन सुस्तावली सगळी. गोप्या बुटे
हे दोन पाट्या पाटा करा.
उठा,
तो काय
त्यावर मूठ टाकून घ्या सगळं.
I am going to कोण्या खातीम.
हिडीव घाणेरडी सगळी तोंडा.
बघताव लोक लावतायत भात. भात लाव रे गावकऱ्यानो.
तुला पाठव किस्साला नाचल बघ खायचाय.
भरपूर लोकांनी लावून घेतली मप मप भाता. मामा आमचे बघा भात लावतात. आवा कसा टाकला जातो बघा, आवा असा फिरवला जातो असा आहे का नाही. पाऊस पण आलेला आहे, पावसाची सुद्धा हजेरी आहे. किती आहेत माणसा, वाव नाही चोंड्याला. <laughs>
कुठं इकडे यायचा?
ते मी जातो. हा बघा त्याला.
जाता जाता पवाराला सांगाव ना, घेऊन जा सगळा.
झालेला आहे भात लावून. हे बघ शेवटचं आव्हान टोचतायत.
चाय वाता, चाय वाता.
चायचा घोट.
काय होतं? असं आहे ना? बस चायचा घोट द्या आणि बटर पण द्या.
संतोष फरसाण पण हवाय. आहे. बघू दे किती आणलायस तो काय. कप बघ.
हा कप कुठचा आहे बाबू?
कोतली भरून चाय.
कोथली भरून आणला. बाय किती छान बटर आणलंय बाबा. कुठले घेतल्या
गणपतनी दिला नाही.
आपल्या?
बाईन दिला होता बापसाला, त्यांनी खाली आणला नाही.
गणपत ही गणपत होडे
हा कशाला खाली आणलं?
अगे
चट्टी फट्टीनी
हे कुठं आहे? बाबा हे कर देते.
हे ते त्याला चहाचा ही लागला असेल, चहाचा ही लागला असेल.
हा काय दुधाचा तू कशाला?
ते धुवून देतो ते मला देत आहेत. आज आज किती आहे बघ, थोडी थोडी वाशी वाशी देस, दोन दोन घोट.
पाहुण्यांना दे साधी.
तसे नाही उघडणार, तुला नाही उघडायचं ते इकडे उघडला नशीब.
अरे तुझ्या
मग पाहिजे ढव आहे. मी बनवले काय ही बाकी ही टाकला नाही जास्त.
बटर बटर फोडून दे.
गरम आहे काय बघ आधी पिऊन बघ गरम आहे काय.
हो मग गरम आहे बघ.
उचलवणी काय थर्मासमध्ये गरम राहते.
हो पडतो. हो भारी बाई गरम होते.
ठेवा तिथं.
चहा पियले चहा
गोपाल धर, ए धरा.
थर्मासच्या बाटलीत आणले पुण्यातल्या.
कॅमेरा मारून जरा.
बाबू ते याच्यात गार नाही होत का?
बटर नाही
किती रुपये बाटली?
ताई चहा घ्यायला या.
200 रुपये मिळते पुण्यात मिळते.
हो त्या ताईनं जसं आधी पापे नेऊन सोडतोय ना.
मॉप नसेल
एवढीच घेऊ कसं आणलेली
हा
ए बटर जर दे.
मग
नदीवाना कपडा
पाहुण्यांना देस, आपण घरात पिऊ, पाहुण्यांना देस.
ए इसो
नदीवाना कपडा आपटून येणार.
मम्मी तर दे
इकडे ती बटर
बटर ते तिकडे देस
मला मोठा कप हवा आहे.
जर वाटेल तिथं
जरा बटर खा, बटरसारखी वा.
हा धर धर बा.
पाहुण्यांना देस आधी, आपण काय घरात पिऊ. चला आता घरी चाय बी पिऊ.
त्या ढवरलेला का पाहिजे बाबू.
आईला घे, आईला कवलट.
बाई बापले गुरा घरली ती, बापले गुरा घरली
चहा आहे ना पहिली ते.
बाबू.
हो हो दिसतंय ती बघ गुरा दिसली का तुम्हाला?
ती, बापले गुरा घरली
हो
ती बघ गुरा आमची, ती बघ.
ते आता एवढे झूम नाही होणार, त्या घरली गुरा आहेत वर एवढी.
चहा गरम हवी. घसा कसा करपट आहे हवा.
फुसलवणी किशा बनला होता
नुसती हुसलवणी हवी. घसा कसा करपट आहे हवा.
हो बघ ना एवढ्या उंचावर.
बघ कप दे का बटर नाही घेतला थोडा.
का तिथं गुरा ते बघत दिसतात
अरे पण एवढ्या धागत कसे येतात खाली?
आमची गुरा. आता येतील खाली,
पप्याचं काम घेऊन
तिकडे उतरती जालीच्या पर्यंत.
त्यांना नाही उतरणार नाही तिथं, ती तिकडनं जाणार.
तिकडं पर्याका जातो.
नाही नाही पर्यका नाही जात, तिथं वर होतात ती, ती चारते तिथं गावात चांगलं आहे ना, मग तिथं जातात.
बटर कुणाला पाहिजे तिकडं?
आहेत बटर.
बाबाचे कप दे.
तो कप धुवून दे सा वही, तो कप धुवून घ्या.
वहिनी कप द्या.
<laughs>
ओ वहिनी दे, वहिनी कप द्या.
थांबू.
थांबू आणि फिमू नाही दे.
चहा बे धरा. चहा कोण आले?
आईला दे माझ्या बटर दे आईला.
येऊन मग कशी लाईनी लागलेत गुरा.
मला चहा नको, देस तिला आईला जरासं. आणि असली
पाण्याचा कप धुवा पाणी.
हाय हाय अजून ते.
तेच तिला आईला.
हे मामी बघ.
मग हा मग
किती बटर टाक त्याच्यात.
पिया.
ती गुरा माराय कड्यात कुठं खाली येतात
चाय पियो.
आपण घरात पिऊ म्हणून.
घागरा या.
हो, चांगले आहे ना? चायसारखी वाटते का?
बरं चला
<laughs>
चला बरा.
चला.
म्हातारा नवरा कुकवाला आधार.
होय संख्याचा.
पाऊस बघा कसला खतरी येतोय तिकडनं, खतरनाक पाऊस हवा, जोरात पाऊस येतोय. आता भिजाय होणार आहे.
चला बघ मी गमछा लावतो.
गमच्या भात लावून झालं आता. तिथं आव्हान बिवण आणून टाकलेलं, आता वर घराकडे जायचंय. बरोबर आहे.
ए पाऊस आला मोठा या.
चला, त्यांच्या काय ती
या कोणा काय आहे?
आणखी किती पैशाला आणला रेनकोट?
पैशाला
आम्हाला ते फुकट, ते फुकट
फुकट.
आणखी
कोण दिल तो वापरायचा.
तुझा पण आणखी तोच बद्दा तुटला, माझ्या पण तोच बद्दा तुटला.
चला, हे चायचा घोट ठेवा.
चप्पल दाखव सांगते आमची. हा
ये हाय चहा एक.
चहा पिवे.
अच्छा, हे तू शाळेत नाही गेला?
शाले शाला काय असते?
हा आमच्यासारखा दिसतोय.
चड्डी आहे आज.
कोली गुरुजी मारतोय म्हणून शाळेत ना.
ये ये.
हे पाऊस आला. अरे भिजू नको, भिजू नको.
नक्की काय
बेडा
बेडा असा कसा, भिजू नको.
तुला आंबा नाही जातो ना?
बेड्याला कुपोषण झालाय.
तो आमचं घर. चहा पिऊया, आता जायचं वर.
टाकला वर टाकला धबधबे
वर माझं काटला ना. बारगीची भाजी आणू.
धबधबे.
ह्याच्यावर पण जा आणखी दगडी उलटून बघू.
धबधबे वाट असली तर मच्छर चावाय नको.
आपण कुठं लावता
हो झाला त्यांचा.
नाही
झालं?
आ
तो
अरे इथं बसा, आतमध्ये बसा.
काय
आमच्या पप्पाचा रेनकोट नव्हता घेतली आपली तिथे होती.
बसलाय चुलीशी, बसलाय चुलीशी.
इथे बारग्याच्या बाजूला, बारग्याच्या बाजूला ये ना.
त्यांना धबधब्याची व्हिडिओ दाखवले रे मी.
हे दात बघ, दात बघ, दात.
माझ्या पण जायचा. हे
ये सांगतो आत ये बस.
इकडे या चौकात.
पोपट कुठं आहे? पोपट कुठं आहे? काय सांगते? नाही.
अरे तुझ्या आईला बुचकरला आमचा.
डोका आपटल बावड्या, डोका आपटल.
काय हात दाखव.
पोरीच्या.
हे कोरी चहा. भात लावून करून आले, आता कोरी चहा पितोय.
पोरीच्या
भारी वाटतो कोरी चहा आणि पाऊस.
पाऊस. हा हे कोकण कुठं आहे?
हा जो तरतरतायत.
हा, मी ऐकलं सेमी मध्ये गेला काय रे?
<laughs>
त्याला वाटतं तू गुडगुडा करतो.
संकेता.
वा, उन्हाला ऊन आला.
संकेता, बटर डिलाईट तेल थोडं.
काय घे?
बिस्किट बिस्किट आहे, गुड्ड्याच आहे.
तू काय काम नाही करत.
मोठ्या ए, मला काय विचारतं माहिती आहे आता?
हम्म.
नानी, मी तुमच्याकडे येऊ?
हम्म.
अरे ऊन आला.